नमस्कार. आज आपण एका वेगळ्या करिअरबद्दल बोलणार आहोत, Stenographer.
हं.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून समजून घेऊया की Stenographer म्हणजे नेमकं कोण असतं, काय लागतं हे बनायला.
आणि संधी कशा आहेत, बरोबर?
हो, अगदी. उद्देश हाच आहे की या प्रवासातले महत्त्वाचे टप्पे आणि काय काय गोष्टी लागतात याची थोडक्यात माहिती मिळावी.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया.
तर मग एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर Stenographer म्हणजे काय?
हं. Stenographer म्हणजे अशी व्यक्ती जी बोललेले शब्द आहेत ना, ते एका विशेष लिपीत म्हणजे शॉर्टहँडमध्ये.
अच्छा, शॉर्टहँड.
हो, त्या लिपीतून खूप वेगाने आणि मुख्य म्हणजे अचूकपणे लिहून घेते. हे कौशल्य आहे महत्वाचं.
आणि याचा उपयोग कुठे होतो, म्हणजे गरज कुठे भासते याची?
याची गरज खूप ठिकाणी आहे, खास करून जिथं बोललेल्या प्रत्येक शब्दाची नोंद ठेवणं आवश्यक आहे, कायदेशीर किंवा समजा प्रशासकीय कामांसाठी.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ आपल्या न्यायालयीन कामकाज घ्या किंवा मग अ, सरकारी बैठका किंवा अगदी पत्रकार परिषदांमध्ये सुद्धा Stenographer लागतात.
हम्म. अच्छा, म्हणजे जिथे अचूकता आणि वेग दोन्ही हवा तिथे हे महत्वाचं ठरतं.
अगदी बरोबर. म्हणूनच Stenographer व्हायचा असेल तर काही गोष्टी लागतात. पहिली म्हणजे किमान बारावी पास हवं.
ठीक आहे.
पण त्याहूनही जास्त महत्वाचं आहे ते म्हणजे कौशल्य. म्हणजे शॉर्टहँडमध्ये तुमचा वेग चांगला हवा, साधारणपणे ऐंशी शब्द प्रति मिनिट.
ऐंशी शब्द प्रति मिनिट. बापरे, हा वेग अ, का गरजेचा असतो इतका?
त्याचं कारण असं आहे की साधारणपणे जी संभाषणं होतात, विशेषतः कोर्टात किंवा औपचारिक ठिकाणी, तिथल्या बोलण्याचा वेग याच्या आसपास असतो.
हम्म.
त्यामुळे काही महत्वाचं सुटायला नको म्हणून हा किमान वेग गरजेचा मानला जातो.
अच्छा, आणि अजून काही लागतं? वय वगैरे?
हो, वयोमर्यादा पण असते. साधारणपणे अठरा ते सत्तावीस वर्ष धरून चला. पण सरकारी पदाप्रमाणे यात बदल असतो हां.
आणि भाषा, इंग्रजी की हिंदी?
ते पदावर अवलंबून आहे. इंग्रजी किंवा हिंदी दोन्हीपैकी जी मागणी असेल त्या भाषेवर पकड हवी.
म्हणजे फक्त शिक्षण नाही, तर हे कौशल्य आणि तो वेग साधणं हे मुख्य आहे इथे.
बरोबर.
मग कसं जायचं पुढे? बारावी झाली, मग?
मग दुसरा टप्पा येतो स्टेनोग्राफीचा कोर्स करणं.
कोर्स.
हो, साधारण सहा महिने ते एक वर्षाचे कोर्सेस असतात हे. सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा मिळतो.
आणि काय शिकवतात यात?
यात मुख्यत्वे शॉर्ट हँड लिपी शिकवतात.
हं.
सोबत टायपिंग आणि कम्प्युटरचं बेसिक ज्ञान पण देतात.
बरं, मग हा कोर्स केला की झालं, नोकरीसाठी तयार?
नाही नाही, इथेच तर खरी मेहनत आहे. तिसरा टप्पा असतो सरावाचा, नियमित कठोर सराव.
सराव कशाचा?
वेग वाढवण्यासाठी आणि अचूकतेसाठी. शॉर्टहँडमध्ये ऐंशी ते शंभर शब्द प्रति मिनिट आणि टायपिंगमध्ये पस्तीस ते चाळीस शब्द प्रति मिनिट एवढं लक्ष ठेवावं लागतं.
अच्छा, म्हणजे सातत्य खूप महत्वाचं आहे.
प्रचंड. सरावाशिवाय हे जमणं कठीण आहे.
आणि सराव झाला की मग पुढची पायरी?
मग येते चौथी पायरी, सरकारी नोकरीसाठी अर्ज करणे, परीक्षा देणं.
कोणत्या परीक्षा?
स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे एस एस सी आहे केंद्र सरकारसाठी.
हां.
मग राज्य सरकारची मंडळी आहेत, न्यायालये आहेत, हे सगळे वेळोवेळी भरती काढतात.
आणि निवड कशी होते?
सामान्यतः एक लेखी परीक्षा असते आणि त्यानंतर स्किल टेस्ट म्हणजे शॉर्टहँड आणि टायपिंगची परीक्षा.
आणि मग परीक्षा पास केली की नोकरी.
बरोबर.
हे शिकण्यासाठी काही खास जागा आहेत का, म्हणजे इन्स्टिट्यूट्स वगैरे?
हो, आहेत ना. I T आयमध्ये कोर्सेस असतात, काही पॉलिटेक्निक कॉलेजेसमध्ये पण आहेत आणि अनेक खाजगी क्लासेस पण आहेत जे चांगलं ट्रेनिंग देतात.
बरं, आता जरा संधींबद्दल बोलूया. हे स्किल इतकं खास आहे तर याचा वापर कुठे कुठे होतो नक्की? फक्त सरकारी नोकरीच का?
नाही, अजिबात नाही. इथेच खरी गंमत आहे. सरकारी ऑफिसेस, कोर्ट हे तर झालंच, पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये, गुप्तचर यंत्रणांमध्ये, संसदेत, विधानमंडळात तिथे रिपोर्टर म्हणून पण stenographer लागतात.
हं. अरे वा! संधी खरंच खूप वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. हे खूप लोकांना माहीत नसतं बहुतेक.
खरे.
आणि वेतनाचं काय? सरकारी आणि खाजगीमध्ये किती फरक असतो अंदाजे?
हम्म. जर आपण मोठ्या चित्राकडे पाहिलं ना, तर सरकारी नोकरीत पगार चांगला मिळतो, साधारण पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हजार प्रति महिना असं काहीतरी असू शकतं.
हम्म.
अर्थात ते पदावर, अनुभवावर अवलंबून आहे. आणि सरकारी नोकरीतली स्थिरता, भत्ते वगैरे फायदे आहेतच.
आणि खाजगीमध्ये?
खाजगीमध्ये सुरुवात थोडी कमी असू शकते, समजा पंधरा हजार ते चाळीस हजाराच्या दरम्यान. पण तिथे जर स्पेशलायझेशन असेल ना, तर वाढ चांगली मिळू शकते.
अच्छा.
उदाहरणार्थ रिअल टाइम कॅप्शनिंग वगैरे.
तर आपण आत्तापर्यंत जे बोललो त्याचा थोडक्यात अर्थ काय, की stenographer हे कौशल्यावर आधारित करिअर आहे.
बरोबर.
तर अनेक क्षेत्रांमध्ये पण आहेत.
अगदी. पण या सगळ्यातून एक विचार मनात येतो.
कोणता?
आजकाल बघा, डिजिटल रेकॉर्डिंग किती सोपं झालंय आणि ते ए आयवाले सॉफ्टवेअर पण आलेत जे बोललेलं टाईप करतात.
हो, ते तर आहेच.
मग अशा काळात stenographerचं भविष्य काय? म्हणजे त्यांची गरज राहील का?
हम्म.
विशेषतः जिथे खूप संवेदनशील माहिती असते, कायदेशीर किंवा सरकारी, तिथे माणसाने केलेली नोंद, त्याचा अर्थ लावण्याची क्षमता, ती अचूकता आणि तो विश्वास याची जागा ए आय घेऊ शकेल का?
हम्म. बरोबर.
हा एक महत्वाचा प्रश्न आहे, नाही का?
हो.
त्यावर विचार करायला हवा.